जर पावसाळ्यात तुम्हालाही अशा अळूवड्यांचा आस्वाद घ्यायचा असेल किंवा बाहेर पाऊस पडतोय आणि काहीतरी करायचं असेल तर हा मेनू तुमच्यासाठी. तर मी छान अशा अळूवड्या केल्या आहेत, त्यासुद्धा मस्त ताज्या ताज्या अळूंच्या पानापासून. आता बाहेर पाऊस चालू आहे तर भजी म्हटली की ऑइली होणार, त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे अळूवडी. खायला तितकी रुचकर लागणारी आणि पारंपरिक पद्धतीने बनवले तर त्याला अतिशय छान वेगळी अशी चव येते. त्यामुळे मी मस्त अशी अळूवडी बनवली आहे. याची फुल रेसिपी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती संध्याकाळी अपलोड होणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की विजिट करा. आणि छान असे लेयर्सवाले अळूवड्या आपल्या वळून इथं तयार झालेल्या आहेत. किती छान असे मी त्याची कटिंग करून घेत आहे. आता छान आपल्याला ते शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तळूनसुद्धा घेऊ शकता. मी ऑइलचा वापर कमी केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बाय.